हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर उद्या आहे सोमवार अँड आपल्याला माहिती आहे सोमवती अमावस्याही आहे, जी खूप मोठी अमावस्या आहे अँड शनी जयंतीही आहे. तर पाहूया या बाबतीमध्ये आपले शिवबाबा जे आहेत ते आपल्याला काय ब्लेसिंग्स देत आहेत, कशाने ते आपल्याला आशीर्वादित करत आहेत, आपल्या जीवनामध्ये नेमक्या कोणत्या ब्लेसिंग्स येत आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याला माहिती आहे शिवबाबा हे भोले बाबा आहेत. आपण एकदा जरी त्यांना काही मागितलं तर ते आपल्याला देतात, परंतु त्यासाठी तेवढा मनोभाव आपल्याकडे पाहिजे. सो पाहूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शिवबाबा जे आहेत ते नेमकं कशाने आशीर्वादित करत आहेत. जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचे धन्यवाद अँड ज्यांनी केलं नाही त्यांनी नक्की करायचं आहे. सो पाहूया, तोपर्यंत तुम्हीही थोडंसं तुमच्या प्रश्नाबाबतीमध्ये मेडिटेट करा. तुमच्या जीवनामध्ये नेमके कसले चांगले बदल होत आहेत. सकाळीच मला एक चॅनलिंगही झालं. Oh my God, this is a very positive sign. Oh, तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्याकडे काही ऑप्शन्स येत आहेत. खूप जास्त पॉझिटिव्ह ऑप्शन्स तुमच्याकडे येताना दिसून येत आहेत. तर हे ऑप्शन्स कशाच्या संदर्भात आहेत? तर पैशांच्या संदर्भात आहे, धनाच्या संदर्भात आहे. तसेच दिसून येत आहे तुमची जी मेंटल ॲबिलिटी आहे तीही वृद्धिंगत होत आहे. मानसिक क्षमतासुद्धा वृद्धिंगत होत आहे. पैसा तुमच्याकडे येत आहे, धन तुमच्याकडे येत आहे. एक चांगलं स्थान जीवनामध्ये तुम्ही मिळवत आहात, एक पोस्ट मिळवत आहात, भावनिकरित्या तुम्ही सक्षम होत आहात, घर तुमचं चांगलं होत आहे, परंतु त्याला काही निगेटिव्ह एनर्जीचा प्रभावही लागू शकतो. सो ही अमावस्या तुमच्या जीवनामध्ये काही निगेटिव्हिटीही घेऊन येऊ शकते, परंतु ऑप्शन्स खूप जास्त घेऊन येताना दिसून येत आहे. तर आपल्याला माहिती आहे 2 दिवस आहे, 2 दिवस आहे अमावस्या, परंतु तुमच्याकडे ती खूप जास्त चांगले ऑप्शन्सही घेऊन येत आहे, त्याचबरोबर काही निगेटिव्हिटीसुद्धा घेऊन येताना आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे न्यायही येत आहे. न्याय म्हणजे जस्टिस. तुम्ही आजपर्यंत ज्या काही गोष्टींच्या बाबतीमध्ये शिवबाबांना बोलत होता, तुमच्या इष्टदेवतेला बोलत होता की आमच्या जीवनामध्ये काहीही चांगलं होत नाही, आम्ही तर खूप सगळं काही करतोय, पूजा करतोय, उपाय करतोय अँड चांगलंही करतोय, सगळं समाजामध्ये सुद्धा चांगलं कार्य करतोय, परंतु आम्हाला काही न्याय मिळताना दिसून येत नाही. परंतु हे जी अमावस्या आहे, ह्या अमावस्यानंतर तुमच्या जीवनामध्ये दिसून येईल खूप जास्त पॉझिटिव्ह बदल होताना आपल्याला दिसत आहे, पॉझिटिव्ह चेंजेस होताना दिसून येत आहे अँड न्याय मिळत आहे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये. जे काही तुम्ही आजपर्यंत कार्य केलेले आहे, चांगलं कार्य केलेलं आहे, त्या बाबतीमध्ये तुम्हाला परमेश्वर न्याय देत आहे.
तसेच तुमच्या ज्या काही इच्छा होत्या, ज्या तुम्ही मनापासून परमेश्वराला मागत होतात, तर त्याही पूर्ण होत आहे. कारण की द मॅजिशियनचं कार्ड आहे. मॅजिशियनचं card it's a very powerful card in all deck. तर ह्या पूर्ण डेकमध्ये हे खूप जास्त प्रभावशाली कार्ड आहे, मोठं कार्ड आहे, मेजर आर्कानाचं कार्ड आहे. तर मॅनिफेस्टेशन तुमची कंप्लीट होत आहे. काय तुम्ही मॅनिफेस्ट केलेलं आहे धनाच्या संदर्भात, पैशाच्या संदर्भात, न्यू रिलेशनशिप म्हणजे नवीन नात्याच्या संदर्भात, तर त्यामध्ये तुम्हाला सक्सेसफुल एनर्जी तुमच्याकडे येत आहे. कारण की तुमच्याकडे ती इन्फिनाईट क्षमता आहे, खूप जास्त असीमित क्षमता तुम्ही धारण करत आहात. एक नंबर आहे कार्डचा. सो डिवाइन एनर्जीज तुम्हाला प्रोटेक्ट करत आहे, डिवाइन एनर्जीज तुमच्यासोबत आहे. तुम्ही एक चांगला ताळमेळ साधलेला ही येथे दिसून येत आहे. ताळमेळ कशाच्या संदर्भात? भौतिक जीवनाच्या संदर्भात आणि हे सध्याचं जे काही तुम्ही स्पिरिच्युअल कार्य करत आहात त्या संदर्भामध्ये एक प्रकारे चांगला ताळमेळ साधलेला आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच सोमवती अमावस्येनिमित्त तुम्हाला काही दानधर्मही करायचा आहे. डिवाइन तुम्हाला या बाबतीमध्ये गाईड करत आहे. तुम्हाला काही गोष्टींचे दान करायचे आहे. पांढऱ्या वस्तूंचे दान करा, कारण की सोमवार आहे अँड त्याचं चांगलं फळ तुम्हाला भविष्यामध्ये मिळेल. जर तुम्ही काही गोष्टी दान केल्या तर त्याचं फळ तुम्हाला दुप्पट मिळेल. सो ही खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, चांगली संधी आहे तुमच्यासाठी की पांढऱ्या वस्तूंचे दान करा. पांढऱ्या वस्तू कुठल्या असतील, खाण्याच्या असतील, वस्त्र असतील, फुलं असतील, काहीही असेल, त्यांचं तुम्हाला दान करायचं आहे. पांढऱ्या वस्तू मीन्स तांदूळ असतील, तीळ असतील, पांढरी मिठाई असेल, याचे तुम्हाला दान करायचे आहे. त्याचं तुम्हाला द्विगुणित फळ मिळताना दिसून येत आहे. दानधर्म करण्यासाठी खूप चांगला हा दिवस आहे सोमवती अमावस्येचा. तसेच तुम्ही जर एखादं कार्य हातामध्ये घेतलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला ह्या दानधर्माचा आपल्याला पुढे भविष्यामध्ये उपयोग झालेला दिसून येईल. ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे थर्ड पार्टी सिच्युएशन जी तुमच्या जीवनामध्ये जर असेल, काहींच्या जीवनामध्ये असेल तर ती निघून जात आहे. त्याचबरोबर थ्रीचं कार्ड आपल्याला इंडिकेट करत आहे. तुम्ही जी काही गुरुभक्ती केलेली आहे तर त्याचंही फळ तुम्हाला मिळत आहे. तसेच इथून मागे जर तुम्ही कसल्या बाबतीमध्ये तुम्ही सध्या डिसबॅलन्स होतात, कन्फ्युजनच्या एनर्जीमध्ये होतात, तर ती एनर्जी निघून जाऊन तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जस्टिस मिळताना दिसून येत आहे. सेलिब्रेशन तुमच्याकडे येत आहे. तर भोले बाबा, शिवबाबा तुमच्यासाठी खूपच चांगल्या चांगल्या ब्लेसिंग्स तुम्हाला पाठवत आहे. सो क्लायमेट दिस रीडिंग नक्कीच दिसून येत आहे आपल्याला की अबंडन्स येत आहे, समृद्धता येत आहे. ह्या सोमवती अमावस्यानंतर तुम्हाला काही समृद्धता म्हणजे तुमच्या जीवनामध्ये काही खूप जास्त अबंडन्स तुम्ही अट्रॅक्ट करत आहात. तर हे जे काही कार्मिक पर्सन होते ते तर निघून जाणार आहेत तुमच्या जीवनामधून. एक हॅपी फॅमिलीचं जे काही तुमचं स्वप्न होतं तेही पूर्ण होताना दिसून येत आहे. त्याचबरोबर हे जे काही बदल आहेत ते पुढील एका वर्षामध्ये किंवा त्यांची सुरुवात एका महिन्यानंतर सुद्धा होताना आपल्याला दिसून येत आहे आफ्टर दिस अमावस्या.
तर नक्कीच प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला अबंडन्स मिळत आहे. तर हे अबंडन्स कशाच्या संदर्भात आहे? मनीच्या संदर्भात आहे. भरभर के पैसा आने वाला है भाई. ओके, वादविवाद, संघर्ष या बाबतीतही तुम्हाला जस्टिस मिळत आहे. जे काही तुमच्या बाबतीमध्ये लोक चुकीचं बोलत होते किंवा भांडणं वादविवाद होत होते तर ते दूर जात आहे, संपत आहे, त्यांचंही खात्मा होताना आपल्याला दिसून येत आहे. कार्मिक पीपल्स तुमच्या जीवनामधून निघून जात आहेत. So claim this reading, it's a very positive sign. Strength तुम्हाला प्रदान केली जात आहे. तुमच्या कम्युनिकेशनमध्ये तुम्हाला स्ट्रेंथ मिळेल. तुम्हाला वाटत असेल की काही गोष्टी तुम्हाला बोलता आलेल्या नाही आहेत, काही गोष्टींच्या बाबतीमध्ये तुम्हाला जे काही बोलायचं होतं ते तुम्ही बोलू शकले नाही, सासरी असो किंवा माहेरी असो, कुठेही तुम्ही राहत असाल, परंतु तुमच्या कम्युनिकेशनमध्ये आपल्याला इथे दिसून येईल पुढील काळामध्ये स्ट्रेंथ प्रदान होणार आहे. एक स्ट्रेंथला काय, स्ट्रेंथ म्हणजे एक प्रकारची क्षमता, खूप जास्त असीमित क्षमता तुमच्याकडे मिळत आहे, एक ताकद मिळत आहे, पॉवर तुमच्याकडे येत आहे. तुम्ही आता इथून पुढे जर तुम्ही इथून मागे बोलू शकत नसले, म्हणजे तुम्हाला वाटत होतं की नको बोलायला, नको बोलायला, परंतु आता तुम्हाला ती ताकद मिळत आहे अँड त्याच्या जोरावरती तुम्ही आता कम्युनिकेशन म्हणजे सुसंवाद साधताना दिसून येत आहे. मे बी असू शकतं ज्यांना सासरी काही गोष्टी बोलता येत नव्हत्या तर ते आता खुलके बोलताना दिसून येते. खुलके म्हणजे पूर्णपणे सप्रेशनच्या एनर्जीमधून बाहेर येत आहात. जर तुम्हाला रिजेक्टेड फील होत होतं त्यामुळे तुम्ही सेपरेशनच्या एनर्जीमध्ये, डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये होता, तर नक्कीच ह्या एनर्जीतून तुम्हाला बाहेर काढण्यात येत आहे. सो कमेंट करा ओम नमः शिवाय, हर हर महादेव अशी कमेंट करा. हे सगळे बदल तुम्हाला पुढील एका महिन्यापासून सुरू होतील अँड एका वर्षामध्ये ते पूर्ण होताना दिसून येत आहे. तसेच इथं एक झाड दिसतंय अँड उद्या अमावस्याही आहे, सोमवती अमावस्या आहे, त्याचबरोबर शनी जयंतीही आहे. तर पिंपळाच्या झाडाखाली जा, तेथे दिवा लावा. बघा पाऊस नसेल किंवा असेल, जा आणि तेथे 108 वेळेस तुम्हाला पिंपळाच्या झाडाला जी काय आहे प्रदक्षिणा मारायच्या आहे, जेणेकरून तुमच्या पितृंचं तुमच्याकडे खूप जास्त ब्लेसिंग्स, आशीर्वादही तुम्हाला मिळतील. शिवबाबा तर आशीर्वाद देणारच आहेत, परंतु आपले पितृ जे आहेत ते वरतून आपल्याला पाहत असतात नेहमी, तर त्यांच्यासाठीही आपण काही कर्म करणं गरजेचं आहे. तर नक्कीच 108 वेळेस प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आणि 108 वेळेस तेथे प्रदक्षिणा मारायच्या आहेत. बघा पाऊस असेल तर ठीक आहे, नसेल तर.
ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे की खूप जास्त काळ आले, बट एक दोन घेऊया आपण. मागील काही काळामध्ये खूप जास्त दुःख यातनेला तुम्ही सामने गेलेला, संताप झाला तुमचा खूप जास्त, इतका त्रास तुम्हाला देण्यात आलेला आहे, परंतु तो दूर निघून जात आहे. तर दुःख त्रासाची एनर्जी दूर निघून जात आहे. जे काही लोकांनी तुम्हाला त्रास दिला तर ते दूर निघून जात आहे. भविष्यामध्ये एक लक्झुरियस लाईफ, अबंडन्स तुमच्याकडे येत आहे. गुरुभक्तीची तुम्हाला चांगली येथे पावती मिळताना आपल्याला दिसून येत आहे. सुख येत आहे, समृद्धी येत आहे. जे कोणी टॉक्सिक पीपल होते ते दूर निघून जात आहे. जे काही तुम्हाला वाटत होतं की तुम्ही सध्या परिस्थितीमध्ये स्टक आहात, लटकल्यासारखं तुम्हाला वाटत होतं, कन्फ्युजनची स्थिती होती, तर त्यामधूनही तुम्हाला डिवाइन बाहेर काढत आहे, शिवबाबा बाहेर काढत आहे. तर नक्कीच तुम्हाला ह्या एनर्जीला क्लेम करायचं आहे. मे बी असू शकतं तुम्ही भविष्यामध्ये जे काही निर्णय घ्याल ते एकटेच घेताना येथे दिसून येत आहात, कारण की ती स्ट्रेंथ तुम्हाला डिवाइन प्रदान करत आहे. स्ट्रॉंग वुमेन म्हणून तुम्ही सुद्धा येथे दिसून, not women, male female ही दोन्हींसाठीही एनर्जी आहे. तर एक स्ट्रॉंग पर्सनॅलिटी, एक उत्तम व्यक्तिमत्व, उत्तुंग भरारी तुम्ही घेताना पुढील फ्युचरमध्ये आपल्याला दिसून येत आहे. So claim this energy, it's a very positive sign for you. नक्कीच हे चेंजेस पुढील एका वर्षामध्ये आपल्याला झालेले दिसून येतील अँड एका महिन्यापासून त्यांची एनर्जी आपल्याला जाणवायला लागेल. तर शिवबाबांनी तुमच्यासाठी खूप चांगले चांगले आशीर्वाद तुमच्यापर्यंत पाठवलेले आहेत. तर ह्या एनर्जीला क्लेम करा अँड तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ओम नमः शिवाय हर हर महादेव म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. ही सोमवती अमावस्या तुमच्या जीवनामध्ये खूप चांगले पॉझिटिव्ह बदल घेऊन येत आहेत. ह्या बदलांना तुम्हाला स्वीकार करायचा आहे. मी हे सर्व बदल स्वीकारत आहे अशीही तुम्हाला कमेंट करायची आहे. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला नक्की व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. फोन करू नका, कारण घेणं शक्य होत नाही. अँड सर्व जे रीडिंग वगैरे काउन्सिलिंग आहे ते पेड आहेत, हे लक्षात घ्या. So thank you so much.